तू चुकीशी वैर केले वावरा अन उंबरा माझ्या घराचा दीन झाला, पण मृत्युकेने गर्भपिशवी काढली की पावसाचा शुक्रजंतू क्षीण झाला. एकतर पिकत नाही आणि पिकलं तर खपत नाही, अशाही परिस्थितीत जो शेतकरी आपल्याला जगवतो, घडवतो आणि संकट काळातनं वाचवतो, मात्र त्याच शेतकऱ्याचा आज कुणी वाली आहे की नाही, हीच संपूर्ण घटना आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहत आहात Laksh Vedhak. 3 पानांची सुसाईड नोट, त्यामध्ये लिहिलेलं आहे की जलाशयाचं पाणी प्रत्येक शेतकऱ्यांना सोयीस्कर मिळत नाही आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात होणारं नुकसान हे मी पाहू शकलो नाही. हा लढा माझा एकट्याचा नसून सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता, त्यात मला अपयश आलं म्हणून मी हे पाऊल उचलतोय. ही 3 पानांची सुसाईड नोट आहे 2020चा महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे यांचा. कैलास नागरे हे बुलढाणा जिल्ह्यातील निमजे आमरा या गावचे होते. ते पेशानं शिक्षक होते. त्यांनी शिक्षकाची नोकरी काही दिवस केली, त्यानंतर नोकरी सोडली आणि गावाकडे येऊन शेती करण्याचा निर्णय घेतला. काही त्यांच्या वैयक्तिक कारणामुळं, कौटुंबिक कारणामुळं त्यांनी शेतीकडं पाऊल टाकलं. काही दिवस शेती केली, त्यामध्ये त्यांना काहीतरी नवीन करायचं होतं ही संकल्पना त्यांनी घेतली. औद्योगिकरण ते शेती यापर्यंतचा त्यांचा प्रवास हा काही सोपा नव्हता. प्रचंड खडतड, कठीणाई या सगळ्यांचा प्रवास त्यांनी पार करत असताना त्यांच्या पत्नीने सुद्धा त्यांना खांद्याला खांदा लावून या शेतीच्या कामात मदत केली. औद्योगिकरण आणि शेती हे त्यांनी बरोबर समतोल त्यांनी राखला. त्याच्याच बलबुते कितीतरी मोठा कर्जाचा डोंगर त्यांच्या भोवताल उभा राहिला, तरी देखील ते त्यातनं डगमगले नाही. आपला शेतीचा डोलारा आणि सर्वसामान्य लोकांची असणारी साथ ही त्यांनी घेऊन अनेक शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयासाठी शासनाकडे दाद मागितली. अनेक वेळा त्यांना अपयश आलं तर काही वेळा यशस्वी सुद्धा झाले. त्यावेळेस काही शेतकऱ्यांच्या असणाऱ्या समस्या, न्यायनिवाडे यासाठी त्यांनी मोर्चे, आंदोलनं, शेतकऱ्यांची फळी बांधण्याचं सुद्धा काम केलं. शेतीत त्यांची होणारी प्रगती यानुसार 2020चा युवा शेतकरी पुरस्कार हा त्यांना मिळाला. राजकीय नेत्यांकडून झालेलं कौतुक, सर्वत्र महाराष्ट्रभर झालेली प्रशंसा, त्यानंतर अनेक पुरस्कार प्राप्त. मात्र त्यानंतरही शेतीमध्ये होणारे काही बदल, राज्य शासनाची मदत न मिळू शकणं, दुष्काळ पडल्यानंतर असंख्य परिस्थिती आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्या भागात होणारी पाण्याची टंचाई, शेतकऱ्यांना जलाशय हे पूर्ण प्रमाणात मिळत नाही, त्यासाठी त्यांनी कितीतरी मोठी जन आंदोलनं उभी केली, मात्र त्यात त्यांना यश येऊ शकलं नाही. ही फक्त स्वतःच्या शेतीसाठी नाही, स्वतःचा पुरस्कार स्वतःसाठी नाही, मात्र सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी जर आपल्याला पुरस्कार मिळणार असेल तर तो आपण स्वीकारावा आणि त्यातनं लोकांचंच भलं करावं या हेतूनं त्यांनी पुरस्कार घेतला. त्यानंतर असंख्य आंदोलनं उभी केली, मात्र त्यामध्ये सुद्धा त्यांना यश येऊ शकलं नाही. अखेर त्यांनी जलाशय आपल्या शेतकऱ्यांना आणि शेतकरी बांधवांना मिळत नाही, त्यांना सुद्धा मिळत नव्हतं, यासाठी 3 पानांची सुसाईड नोट लिहिली आणि आपलं आयुष्य संपवून घेतलं. मात्र ते आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहितात की जलाशयाचं पाणी हे संपूर्ण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचत नाहीये, त्यातनं शेतकऱ्यांचं असंख्य नुकसान होतंय, त्यामुळं मी हे पाऊल उचलतोय असं लिहून त्यांनी ही 3 पानांची सुसाईड नोट सोडली. यावर आपल्या राजकीय नेत्यांकडून सुद्धा काही प्रतिक्रिया आल्या. सर्वांचं एकच मत पडलं की जर सुसाईड नोट लिहिणारा एक सर्वसामान्य शेतकरी किंबहुना पुरस्कार प्राप्त शेतकरी, या सगळ्यांची दखल ही राज्य शासनानं घेतलीच पाहिजे, कारण शेतकरी हा आपल्या देशाचा बॅकबोन अर्थात कणा आहे. तीच जर अशी आत्महत्येच्या घटना जर महाराष्ट्रात असेल किंबहुना देशात वाढत असतील तर ही सरकारचं सगळ्यात मोठं अपयश आहे असं सगळ्या स्तरातून बोललं जात आहे. त्यामुळे शेतकरी जर अशा परिस्थितीत हवालदिल होत असेल, त्याही मध्ये प्रामुख्यानं युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांची जर ही अवस्था असेल तर मग सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आणि कष्टकऱ्यांचा नेमका वाली कोण हाच प्रश्न निर्माण होतोय. कारण राज्य शासन यावर नेमकं काय करतंय ते सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा म्हणायचे की स्वराज्य तुमने दिलाया है पर वह अभी न पहुंचा किसान के घर, ऐ दास तुकड्या पुकारता क्या, जले को फिर भी जला करोगे, ऐ दीनबंधु सुनो हमारी, किसान का कब भला करोगे. त्या शेतकऱ्यांचं भलं हे नेमकं कधी होणार आहे हाच प्रश्न तुम्हाला आणि मला आपल्या सगळ्यांना सतावतोय. नेमकी तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि Laksh Vedakला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.